95 वर्ष उलटून देखील जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा राजाचा तुम्हालाच नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे असे राजे छत्रपती शिवाजी महाराज. मराठ्यांचा सरदार, हिंदवी स्वराज्याचा आधार. मराठ्यांचा सरदार, हिंदवी स्वराज्याचा आधार, शहाजींचा वारसदार छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. जिजाऊंनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले आणि त्यांना आपण शिवाजीराजे, शिवबा, शिवराय अशा अनेक नावांनी ओळखतो. शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र. शिवछत्रपती म्हणजेच एक व्यक्ती नसून एक विचार आहे, कारण व्यक्ती ही नष्ट होते पण विचार कधीच नष्ट होत नाहीत. आणि अशा विचारांना घडवायचं काम कोणी केलं तर ते राजमाता जिजाऊंनी केलं. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश हा डोळ्यासमोर ठेवला आणि त्याचप्रमाणे त्यांनी वाटचाल केली. अवघ्या 15व्या 16व्या वर्षीच रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेऊन स्वराज्याचं तोरण हे शिवरायांनी बांधलं. गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकले. वेळ आली होती पण हिंमत सोडली नाही. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवारही सर्वांच्या हातात होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता, पण बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्या मनात होती. यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे, यश मिळवण्यासाठी आत्मविश्वास पाहिजे आणि आत्मविश्वास मिळवण्यासाठी छत्रपतींचा इतिहास माहिती पाहिजे. आपल्या मर्यादित सेनेच्या जोरावर शिवाजी महाराजांना स्वराज्याचं ध्येय गाठायचं होतं. असंख्य बळ प्रबळ असलेल्या शत्रूवर उघड उघड युद्ध करणं म्हणजे साक्षात मृत्यूलाच आमंत्रण देणं हे त्यांनी ओळखलं होतं. सह्याद्रीच्या कडे कपारी भटकंती करून त्यांनी सवंगडी गोळा केले. येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजीप्रभू, जीवा महाल असे जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी जमवले आणि स्वराज्याच्या स्थापनेच्या प्रवासाला त्यांनी सुरुवात केली. स्वराज्याचं तोरण, गड आला पण सिंह गेला, प्रतापगडाचा पराक्रम, आग्र्याहून सुटका, शाहिस्ते खानाची फजेती, अफजल खानाचा वध असे अनेक प्रसंग त्यांच्या अजोड कार्याची महती पटवून देतात. स्वराज्यावर मुलाप्रमाणे प्रेम करणारे ते राजे होते. स्वतंत्र स्वराज्य निर्माण करणारे ते राजे होते. शिवाजी महाराजांचा आदर्श हा आपण घेतला पाहिजे. शिवजयंतीला नुसतं शिवरायांचा जय जयकार करण्यापेक्षा प्रत्येक दिवस हा त्यांच्या विचारांनी प्रेरित केला पाहिजे. शिवाजी महाराज एक राजेच नव्हे तर एक युगपुरुष होते. त्यांनी अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले, शक्तीपेक्षा युक्तीने लढले आणि आपलं संपूर्ण आयुष्य हे प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते नेहमी झटले.
सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने ते वागले. असे शिवछत्रपती, त्यांचे विचार व कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात. जगवणारा तो महाराष्ट्र होता, जगणारे हे मावळे होते. जगवणारा तो महाराष्ट्र होता, जगणारे ते मावळे होते. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबाच होता, फक्त माझा शिवबाच होता. आज या भूमीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावं लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मातच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव करून ठेवते. कोण होते शिवाजी महाराज? कोण होते शिवाजी महाराज? असे कोणते काम त्यांनी केले की आज 395 वर्ष उलटून देखील त्यांच्या नावाचा जय जयकार करण्यात येतो? सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. सूर्यनारायण जर उगवलेच नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मलेच नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता, हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यात जाऊन विचारलं शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतात, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, कसा होता माझा शिवबा, कसा होता तो माझा शिवबा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या पराक्रमाची महती सांगणारे व प्रेरणा देणारे आहे. छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य ते, जी जिजाऊंचे पुत्र, मा महाराष्ट्राची शान, ह हार न मानणारे, रा राजाचे हितचिंतक, नि ज जनतेचा राजा. 6 जून 1674 रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. अन्यायाला ग्रासलेल्या, अत्याचारांना त्रासलेल्या गोर गरीब रयतेला न्यायप्रिय असा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रूपाने मिळाला. शिवाजी महाराजांचा लढा हा अन्यायाविरुद्ध होता, मुसलमानांविरुद्ध तो कधीच नव्हता. त्यांनी धर्मातील लोकांना आपले प्रजाजन मानत. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांचा आदर होता, सन्मान होता, शेतकऱ्यांचा मान होता, साधू संतांचा आदर होता आणि प्रत्येक मराठी माणसाला छत्रपती शिवाजी महाराज आमचे राजे असल्याचा अभिमान होता, आहे आणि राहील. 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराज रायगडावर आनंदात विलीन झाले. शब्दही पडतायत अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्दही पडतायत अपुरे अशी शिवबांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा छत्रपती, अवघ्या जगाचा छत्रपती. अशा कर्तृत्ववान व पराक्रमी राजाविषयी मला व्यक्त होताना खरंच शब्दही कमी पडतायत, कारण असा इतिहास पुन्हा घडला नाही आणि असा वाघ कुणी लढला नाही. शिवबासारख्या ताऱ्याला जन्म देणाऱ्या जिजाऊ शिवबासारख्या ताऱ्याला जन्म देणाऱ्या जिजाऊ होत्या. शून्यातून विश्व निर्माण करणारा तोच शिवबा होता. फुलातील फूल जुई मोगरा ते शिवाचं प्रेम सई सोयरा. शिवबावरचा वार स्वतःवर घेणारा जीवा होता. शिवबासाठी खिंड लढवणारा वीर बाजीप्रभू होता. रायबाचं लग्न बाजूला ठेवून लढणारा सिंह तानाजी होता. धर्मासाठी वेदना सांडणारा छावा संभाजी होता. शक्तीपेक्षा युक्तीने लढवणारा, भगवा झेंडा फडकणारा, विशाल हिंदवी स्वराज्याच्या रयतेला न्याय देणारा केवळ शिवबाच होता आणि फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजच होते. 2030ला शिवाजी महाराजांना 400 वर्ष होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.